स्वर्गीय मुंडे साहेबांचं आणि स्वर्गीय पंडितांनाचं स्वप्न आज खरंच स्वप्नात उतरलं सत्यात उतरलं आहे आज दोन्ही घराला मुंडे साहेबांनी पंकजा ताईंनी आणि धनंजय मुंडे साहेबांच्या रूपानं आज दोन्ही घरामध्ये एक लाल दिवाचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आज परळीकरांसाठी आणि भेट दिल्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या सर्व समाज बांधवांसाठी हे अभिमानाची गोष्ट आहे मी सर्व समाज बांधवाच्या वतीनं परळीकरांच्या वतीनं मी या दोघांना पण शुभेच्छा आणि अभिनंदन करतो आणि पुढील काळामध्ये घोरगरीब कष्टकरी समाजांसाठी या दोघांनो आवरात्र काम करावं आणि समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत सरकारच्या योजना आणि सरकारच्या सगळ्या माध्यमातून गोरगरीब घटकांना त्याच्यामधून न्याय देण्याचं काम करते एवढा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांना अभिनंदन करून शुभेच्छा आमच्या परळीकरांसाठी अविस्मरणीय क्षण आहे की एकाच घरातले एकाच कुटुंबातले आमचे दोन जीवाचे दोन काळाचे तुकडे आज हे मंत्रीपदी विराजमान होत आहेत याच्यापेक्षा आनंद परळीकरांसाठी कुठलाच नाही धनंजय